श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित दिवा केंद्रातर्फे श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश परमपूज्य श्री गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व नितीन भाऊंच्या मार्गदर्शनाखाली रविवारी दिव्यातील साऊथ इंडियन शाळेत मूल्यसंस्कार व बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 9 वाजता दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रसंगी मुलांच्या चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तसेच विभागातील शाळांमधील जवळपास 150पेक्षा जास्त विद्यार्थी व अनेक पालक या शिबिरासाठी उपस्थित होते. प्रसंगी बालसंस्कार विद्यार्थी मणिराज जाधव याने सुंदर पोवाडा सादर केला. बालसंस्कार प्रतिनिधी सचिन जामदार यांनी मुलांना व पालकांना बालसंस्कार या विषयावर मार्गदर्शन केले. प्रियंका खोबरेकर यांनी मंत्र स्तोत्र यांचे महत्त्व मुलांना पटवून दिले. तसेच सूर्यमाला अडसूळ यांनी मुलांना पर्यावरण उपक्रमांची माहिती दिली. चैताली सैतवडेकर यांनी विद्यार्थ्यांची आदर्श दिनचर्या या विषयावर मार्गदर्शन केले. शिवाय सर्व बालसंस्कार प्रतिनिधींनी गुड टच बॅड टचबद्दल विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. अमेय सैतवडेकर यांनी पालक व विद्यार्थ्यांना श्री सरस्वती पूजन व विद्यारंभ संस्कार सोहळा, जो डोंबिवली येथे 5 जानेवारी 2025 रोजी नेहरू मैदान या ठिकाणी होणार आहे, त्याबद्दल माहिती सांगितली आणि सर्वांनीच उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक सेवा मार्ग दिंडोरी प्रणित यांच्यातर्फे हे दिवा केंद्र आहे आणि या दिवा केंद्रातून आज मूल्यसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या शिबिरामध्ये वेगवेगळ्या शाळातून आम्ही मुलांना मार्गदर्शन केलं होतं आणि मुलांनी ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. चित्रकला स्पर्धा ठेवण्यात आली होती आणि मुलांना आणखी वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शनसुद्धा करण्यात आलं. शिबिरामध्ये मुलांना अभ्यास कसा करावा, त्यांची आदर्श दिनचर्या कशी असावी, याशिवाय पर्यावरण उपक्रम ते कोणते कोणते करू शकतात याबद्दलचं सुद्धा मार्गदर्शन आम्ही मुलांना केलेलं आहे. हे बालसंस्कार वर्गामध्ये या सेवा मार्गामध्ये बालसंस्कार विभाग जो आहे या बालसंस्कार विभागातर्फे हे शिबिर करण्यात आलेलं होतं आणि बालसंस्कार वर्ग आपल्या या दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचं जे आहे ते साऊथ इंडियन स्कूल दिवा पूर्व इथे होतं आणि रविवारी सकाळी 10:30 वाजता आरती होते आणि नंतर बालसंस्कार वर्ग आपल्या या केंद्रामध्ये होत असतो.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित या सेवा मार्गाचं हे दिवा सेवा केंद्र आहे. येथे दर रविवारी साप्ताहिक आरती सकाळी 10:30 वाजता होते आणि त्यानंतर मार्गदर्शन होतं. आपल्या जीवनातील वैयक्तिक प्रश्नांवरती आणि समस्यांवरती विनामूल्य मार्गदर्शन होतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या उद्याच्या पिढी घडवण्यासाठीचं बालसंस्कार केंद्र इथे दर रविवारी 10:30च्या आरतीनंतर घेतलं जातं, ज्यामध्ये मुलांना स्तोत्र मंत्र शिकवले जातात आणि दिनचर्या कशी असावी त्याबद्दल मार्गदर्शन केलं जातं. योगासनं, प्राणायाम त्याचं महत्त्वबद्दल सांगितलं जातं आणि आपल्या ह्या मुलांवर संस्कार केले जातात. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि आदरणीय नितीन भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज 22 डिसेंबर रोजी दिवा सेवा केंद्रामध्ये बालसंस्कार आणि मूल्यसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये जवळपास इतरच्या शाळांमधून 150 मुलांनी तिथे सहभाग घेतला होता आणि त्यांना बक्षिसं म्हणून आपण तिथे त्यांना उत्तेजनार्थ बक्षिसं त्यातनं काढली होती. पैकी 5 जानेवारी रोजी आदरणीय आबा नितीन भाऊंच्या मार्गदर्शनाखाली होणारा 5 जानेवारी रोजी सरस्वती संच पूजन विद्यारंभ संस्कार सोहळा हा नेहरू मैदान येथे होणार आहे. त्या संचाचं इथे आज वाटप करण्यात आलं आणि मुलांना त्याबद्दल माहिती देण्यात आली आणि पालकांना इथे येण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं. तिथे ऐम ह्या शब्दाचा ते त्या मुलांच्या जिभेवरती काढून त्याच्यावरती विद्यारंभ संस्कार त्यावर केले जातात आणि मुलांच्या उत्तम उत्तम अभ्यासाच्या प्रगतीसाठी हे संस्कार अत्यंत आवश्यक असतात. बासग येथे असलेल्या सरस्वती मातेच्या मंदिरामध्ये हे संस्कार केले जातात. तसेच संस्कार इथल्या सर्व मुलांवरती व्हावेत म्हणून हा परमपूज्य गुरुमाऊलींनी केलेला हा असा स्तुत्य उपक्रम आपण डोंबिवली येथे नेहरू मैदान येथे करणार आहोत येत्या 5 जानेवारीला आणि तिथे सर्वांनी यायचं आहे. हे तिथे हे सोबत एक किट हे हीच प्रवेशिका असणार आहे. यामध्ये असणारं साहित्य आपल्या मुलांच्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी उपयुक्त असे साहित्याचा संच आहे. हा संचसुद्धा तिथे उपलब्ध असणार आहे. ज्यांना हे संचाचं आवश्यकता असेल त्यांनी आमच्या इथे नावनोंदणी करू शकता किंवा कार्यक्रमस्थळी हे तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.